24 सुटला आणि धुळा उडायला लागला. ओपनचं भव्य दिव्य असं मैदान नरवणेकरांचं आणि या नरवणेकरांच्या मैदानातला 24 पळतोय. 24 मध्ये 4 जण आहे. इकडे आड्याल 2ला कुमटीकर पळतात, 3 नंबरवरती टेंभुर्णीकर आहेत आणि त्यांना लढत पड्याल शेटफळकर देतात. लढत चालू आड्याल भस्मासूर आणि पड्याल सर्जामध्ये लढत झाली. आड्याल होता चिवळा आणि पड्याल होता मुश्रीफ. लढत झाली, लढतीचा निकाल तास क्रमांक 3 वर हुलगडी सरकार बापूसाहेब लिंबाजी अंबाजी लिंबाजी रामप्रसन्न टेंभुर्णी नाशिक भस्मासूर हिंद केसरी चिवळा या गाडीचा 1 नंबरला विजेता बैलगाडी मालकाचा चिवळाचा हार्दिक अभिनंदन. सुंदर अशी गाडी पळाली भस्मासूरची गाडी, गाडी सीमेला पात्र. आणि त्यांच्यासोबत
वाजवावं लागेल ना.
सुंदर अशी गाडी पळाली भस्मासूर आणि मागाची 23 मध्ये सुंदर अशी गाडी पळाली जलवा आणि बादलची सुंदर अशी.